नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. त्या संदर्भात पवित्र पोर्टलला बुलेटिनवरती आलेली एक अपडेट आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. यापूर्वी आपण बघितलं होतं की शिक्षक भरती संदर्भात जो दुसरा टप्पा, ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जाहिराती येण्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मागणी केली, निवेदनं दिली होती, पण त्यावर सरकार म्हणूया किंवा शिक्षण विभाग म्हणूया, त्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे की झेडपीच्या जागा येणं केणे प्रकारे येतच नव्हत्या. झेडपीच्या जागा न येण्याची कारणं पण तशी होती. झेडपीच्या अंतर्गत बदली, जिल्हा बदली, पदोन्नती किंवा संच मान्यता ह्या सगळ्या गोंधळामध्ये झेडपीच्या जागा ह्या अडकल्या होत्या. त्यामुळे राहिलेल्या दहा टक्के अतिरिक्त गैरहजर अपात्र विद्यार्थ्यांच्या जागा या जाहिरातीमध्ये येतच नव्हत्या. त्या कारणास्तव एकदा परत पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाची अपडेट आली आहे आणि झेडपीच्या जागांची सुद्धा इथे मागणी वाढत गेल्यामुळे झेडपीच्या जागा इन्क्लूड करण्यासाठी झेडपीसाठीच म्हणूया आपण थोडक्यात ही वाढ देण्यात आलेली आहे किंवा जाहिराती देण्यासाठी सर्व आस्थापनांना आता अजून एकदा मुदत वाढवून दिलेली आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेऊया काय झालं. पण पाठीमागचा इश्यू पण तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तत्पूर्वी IGNITE ACADEMY TAIT बॅचला गुढीपाडव्यानिमित्त आपण एक एप्रिलपर्यंत तुम्हाला डिस्काउंट ऑफर कंटिन्यू ठेवलेली आहे. सो आजचा आपला लास्ट डे आहे, आपण आज ॲडमिशन घेऊ शकता ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना ही ऑफर आहे. त्यासाठी कोड वापरायचा आहे पाडवा. <clears throat> लक्षात घ्या, IGNITE ACADEMY च्या दोन्ही बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. एक रेकॉर्डेड बॅच पण अवेलेबल आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पण अवेलेबल आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड घ्या, पाचशे रुपयाचा फरक आहे, पण ही बॅच तुम्हाला अपडेटेड आहे आणि ह्या बॅचमध्ये ही रेकॉर्डेड बॅच इन्क्लूड असणार आहे, काळजी नसावी. चला पुढे मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी अजून एक सांगू इच्छितो की सोळा test full length test Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला मोफत असणार आहे. प्रत्येक शनिवारी दहा ते रविवारी बारा वाजेच्या दरम्यान तुम्ही टेस्ट देऊ शकता. जशी I B P S तुमची टेस्ट घेणार आहे अगदी त्याच प्रमाणामध्ये ही टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे, ऑनलाईन आहे. त्यानंतर बारा वाजेपर्यंत तुम्हाला टेस्ट सोडून झाल्यावर एक वाजता रविवारी याचं एक्सप्लेनेशन आपली टीम तुम्हाला यूट्यूबवरती मोफत देणार आहे. सो नक्की याचा फायदा आपण घ्या, इतरांनाही कळवा. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगतो, दोन दिवसापूर्वी ह्या गोष्टी घडल्या होत्या. शिक्षण विभागाचं एक पत्र आलं होतं अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला. हे कुणाला उद्देशून आलं होतं तर ते आलं होतं तुषार देशमुख, अध्यक्ष, युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र. या संघटनेकडनं आंदोलन तुम्हाला माहिती आहे पुणे आयुक्त कार्यालयासमोर चालू होतं आणि त्या संदर्भात शिक्षण विभागाने दिलेलं हे पत्रक आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार चौतीस जागा भरलेल्या आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकवीस सहाशे अठ्ठ्याहत्तर पैकी राहिलेल्या जागा, रिक्त जागा, अपात्र, गैरहजर त्यांची पण प्रोसेस चालू आहे. आणि त्यात विशेष त्यांनी काय सांगितलं, झेडपीची अडचण काय होती की बिंदू नामावली प्रोसेस चालू असल्यामुळे. आता बिंदू नामावली प्रोसेस हे कारण त्यांनी का दिलं, कारण तुम्हाला माहिती आहे की फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये बघा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एस सी बी सी लागू झालं. आता एस सी बी सी लागू झालं, दहा टक्के आरक्षण जर लागू झालं तर त्यानुसार बिंदू नामावली परत चेक केली जाते आणि त्यानुसार जागा तुम्हाला जाहिरातीमध्ये दिल्या जातात. मग सगळ्याच आस्थापनांना बिंदू नामावली लागू होते. मग त्या अनुषंगाने झेडपीच्या अंतर्गत ज्या जेवढ्या व्हॅकन्सी आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा ही बिंदू नामावली पद्धत अद्ययावत करण्याचे काम चालू होतं. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की सद्यस्थितीमध्ये जे तुम्ही आंदोलन करताय ते करू नका, आम्ही सगळी प्रोसेसमध्ये आहोत, वारंवार फॉलोअप पण आम्ही घेत आहोत. आतापर्यंत जे जागा आलेल्या आहेत त्या मनपा, नपा आणि खाजगी शैक्षणिक संस्थेच्या जवळपास ह्या दहा हजार पंचवीस जागा जाहिरातीमध्ये आलेल्या असं त्यांनी नोट केलं होतं. आणि त्यानंतर आज जर बघितलं आपण तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं पवित्र पोर्टलवर आलेलं महत्त्वाचं परिपत्रक आहे. त्यात त्यांनी सांगितलं आहे पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षण पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत. आपल्याला माहिती आहे ही मुदतवाढ तिसऱ्यांदा देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये बघा दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी दिनांक वीस जानेवारी पंचवीस रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापना सूचित देण्यात आले, सुविधा देण्यात आली आहे. वीस जानेवारीपासून चालू आहे. आत्ता आपण एक एप्रिलमध्ये म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल जवळपास अडीच महिन्यांचा किंवा तीन महिने जवळपास म्हणूया आपण तीन महिन्यांचा कालावधी ह्या जाहिरातीसाठी आत्तापर्यंत देण्यात आलेला आहे. म्हणजे आजचा पकडून आता वीस जानेवारीपासून एकतीस मार्च पर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. अद्यापही व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता पंधरा एप्रिल पर्यंत डेफिनेटली हे होईल, झेडपीच्या जागा येतील का, कारण झेडपीची ही सगळी प्रोसेस सहा एप्रिल पर्यंत अपेक्षित आहे. म्हणजे पदोन्नती, त्यानंतर आंतरजिल्हा बदली, समायोजन करणं, अतिरिक्त शिक्षक, ह्या सगळ्या गोष्टी सहा एप्रिल पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर सुद्धा त्यांना दहा दिवस जवळपास मिळतात. ह्या दहा दिवसामध्ये झेडपीच्या जागा पण येण्याचे चान्सेस आता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. म्हणजेच झेडपीच्या जागा येणार होत्या, पण आता येणाऱ्या जागा जास्त असतील याचं थोडासा विश्वास आपल्याला बसलेला आहे. सो नक्कीच जागा वाढून तुम्हाला आता झेडपीच्या पण येतील. त्या संदर्भात सगळ्या आस्थापनांना आवाहन करण्यात आलंय. काही अडचण असेल त्यांनी ह्या मेल I डीवरती संपर्क करायचा आहे. या मेल I डीवरती म्हणजे ह्या जाहिरात द्यायची ह्या मेल I डीवरती आहे. काही शंका असेल तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये नक्कीच जागा वाढतील. आता तुर्तास अठ्ठावीस तारखेच्या नोटीसनुसार दहा हजार पंचवीस जागा तर आलेल्या आहेत, पण झेडपीच्या अजून ऍड झाल्या तर ही मोठी जाहिरात तुमच्यासाठी असू शकते. सो काळजी करू नका आणि याला सगळ्यांचंच पाठिंबा म्हणून आपण सगळ्या स्तरातनं सगळ्यांनीच हे मोठं यश खेचून आणलेलं आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवरती ही मुदतवाढ द्यायला भाग पडलं म्हणूया किंवा द्यावा लागली त्यांना का, कारण झेडपीच्या जागाच नव्हत्या. आणि सगळ्या स्तरावरनं तुम्ही सुद्धा ऑफलाईन जाऊन तिथे आंदोलन केली, खूप चांगलं तुमचं तिथे प्रेझेंटेशन म्हणूया किंवा आंदोलन तुम्ही केलेलं आहे. सगळ्यांसाठीच हे आंदोलन तुम्ही घडवून आणलेलं आहे आणि ज्या ज्या वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्याच विद्यार्थ्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे, सगळ्यांचाच यश आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आता तयारीत राहा. कदाचित पंधरा एप्रिल नंतर तुम्हाला ह्या जाहिराती बघायला मिळतीलच. बघा, झेडपीची जागा सुद्धा यामध्ये ॲड होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला प्राधान्यक्रम चालू होतील. सो या संदर्भात पाठीमागे मी व्हिडिओ घेतलेले आहे. डॉक्युमेंटबद्दलचे सगळे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा. त्यात काही शंका असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा किंवा तो एकदा व्हिडिओ बघून घ्या, त्यात सर्व दिलेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की IGNITE ACADEMY तुम्हाला TAITच्या बॅचला ट्वेंटी पर्सेंट ऑफर आज पण चालू आहे. आपण आजही पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेतलं आणि पाडवा नावाचा कोड वापरला तर तुम्हाला ही बॅच मिळणार. बॅचेस दोन्ही अवेलेबल आहे, रेकॉर्डेड बॅच पण अवेलेबल आहे आणि लाईव्ह प्लस रेकॉर्ड पण अवेलेबल आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच घ्या, ज्यामध्ये रेकॉर्ड बॅच सुद्धा अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर ह्या बॅचमध्ये तुम्हाला चोवीस हजार प्रश्नांचा महासराव असणार आहे. ही पाचशे महा टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. टॉपिक वाईज चारशे, फुल लेंथ शंभर टेस्ट याच्यामध्ये अवेलेबल आहे. इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी आणि जी के यांच्या साठ साठ टेस्ट आहे आणि रिजनिंगच्या तुम्हाला शंभर टेस्ट, अशा चारशे आणि फुल लेंथ शंभर, पाचशे टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल आहे. बायलिंग्युअल आहे, मराठी प्लस इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये ही टेस्ट पण अवेलेबल आहे, पण बॅचमधल्या विद्यार्थ्यांना टोटली फ्री असणार आहे. त्याचबरोबर <clears throat> IGNITE ACADEMYचे बुक्स पण अवेलेबल आहे. इंग्लिशचं बोडके सरांचं पुस्तक अवेलेबल आहे, बालमानसशास्त्राचं विजय शेळके सरांचं पुस्तक अवेलेबल आहे, ट्रिकी ठोकळा सुद्धा बोडके सरांचा इंग्लिशचा अवेलेबल आहे आणि आता नवीन आलेलं कृष्णा पाटील सरांचं बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक सुद्धा अवेलेबल आहे. फार कमी फीमध्ये तुम्ही ॲपवरनं परचेस केलं तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाणार आहे. सो लगेच तुम्ही परचेस करू शकता. परचेस करण्यासाठी IGNITE ACADEMYचं हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्यातनं बॅचेस पण परचेस करू शकता, टेस्ट सिरीज पण आणि बुक्स पण परचेस करू शकता. यात काही अडचण असेल तुम्हाला तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, यांना सुद्धा आपण कॉल करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.